मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील आंधळी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेमध्ये सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिनांक चोवीस जुलै रोजी शाळेला आकस्मिक भेट दिली. यावेळी थेट मुलांमध्ये मिसळून विद्यार्थी यांच्याशी हितगुज करत विद्यार्थी यांची गुणवत्ता तपासली. मुलांशी सहज मनमोकळेपणानं गप्पा मारल्या. शाळेचे परिसर आणि मुलांची गुणवत्ता पाहून मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी समाधान व्यक्त केलं आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विद्यार्थ्यांकडून सातारा जिल्ह्याचा इतिहास, ओळख, गणित, इंग्रजी, सामान्य ज्ञान, मुलांचा संगणक चालवण्याचा अनुभव, वाचन पाहून प्रशंसा व्यक्त केली. लोकसहभागातून शाळेचा विकास झाला. शाळेचा स्वच्छ आणि सुंदर परिसर पाहून आनंद व्यक्त केला. विशेष म्हणजे मुलांनी न घाबरता प्रत्येक प्रश्नांची छान उत्तरे दिली. त्याचबरोबर मुलांनीही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना अनेक प्रश्न विचारले. बालचमूचे विविध प्रश्न ऐकून मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन खूप आनंदी झाल्या. पुढे त्यांनी मुलांना देखील तुम्ही मोठेपणी कोण होणार असे प्रश्न विचारले असता यावर त्या लहान मुलांनी कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी कलेक्टर, कोणी पोलीस, कोणी I P S, कोणी जबाबदार अधिकारी अशी मुलांनी एकापाठोपाठ एक अशी उत्तरे दिली. हसत हसत त्यांनी प्रत्येक प्रश्नातून गुणवत्ता तपासली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लहान मुलांनी वडीलधाऱ्या माणसांचं ऐकावं, गुरुजनांचं ऐकावं, छान अभ्यास करावा, खूप शिकून मोठं व्हावं, खूप ज्ञान मिळवावं, वेगवेगळ्या पुस्तकांचं वाचन करावं, चिकित्सक राहावं अशा प्रकारे छान संदेश दिला. सातारा जिल्ह्यामध्ये स्वच्छ सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत आणि आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांचं कौतुक केलं. गावाला चांगला सरपंच मिळाला की गावाचा विकास आणि कायापालट होतो हे त्यांनी आवर्जून सांगितलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक घनश्याम काळे यांनी स्वागत केले. शाळेतील सर्व माहिती सांगितली. यावेळी पंचायत समिती मानचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, माजी जिल्हा परिषद सदस्य डी एस काळे, आंधळी गावचे लोकनियुक्त आदर्श सरपंच दादासाहेब काळे, उपसरपंच सौ खरात, हनुमंत जगताप, शाळेचे मुख्याध्यापक Ghanshyam Kale, Madhav sir, Gore sir, Supriya Chirme madam, Maya Warkad madam, Pallavi Gore madam आणि सर्व विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.